सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज सांगली न्यूज नेटवर्क.
राजर्षी शाहू महाराज यांना भारतरत्न किताब देण्यात यावा, उत्तम कांबळे. राजर्षी शाहू महाराज यांची आज एकशे एक्कावन्नवी जयंती. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज यांना भारतरत्न किताब देऊन गौरवण्यात यावे अशी मागणी देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जयदेव गायकवाड यांना पंडित कांबळे, देवराज पाटील, संजय बजाज व सांगलीचे अप्पर जिल्हाधिकारी अजय पवार यांच्याकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग सांगलीच्या जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बहुजनांचा पुढारी केलं, त्यांना शिक्षणाला मदत केली, संपूर्ण बहुजनांना प्रचंड अशी मदत केली. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आहेत. त्याचबरोबर मुलं शिकली पाहिजेत, मुले शाळेत पाठवली पाहिजेत, याकरता राजर्षी शाहू महाराजांनी पालकाला एक रुपया दंड लावला होता. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाची दारं खुली झाली. अशा लोकराजाला भारत सरकारनं भारतरत्न किताब देऊन गौरवण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे उत्तम कांबळे यांनी अप्पर जिल्हाधिकारी अजय पवार यांच्याकडे याबाबत निवेदन दिले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती विद्याताई कांबळे, अभिजित रांजणे, आदर्श कांबळे, आदर्श विश्वास लोंढे, नंदकुमार घाडगे उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्र.
आज राजश्री लोकराजा शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नावी जयंती. लोकराजा शाहू महाराज यांना कोटी कोटी अभिवादन करतो. राजश्री शाहू महाराज यांना भारतरत्न किताब देऊन गौरवण्यात यावं अशा पद्धतीची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माननीय राष्ट्रपती सो, माननीय पंतप्रधान सो, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सो व त्याचबरोबर माननीय जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, माननीय जयदेव गायकवाड अण्णा राष्ट्रीय अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग, माननीय पंडितदादा कांबळे प्रशे प्रदेशाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग, त्याचबरोबर देवराजदादा पाटील राष्ट्रवादी ग्रामीण जिल्हाध्यक्ष, माननीय संजय बजाज साहेब शहर जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर सांगलीचे अप्पर जिल्हाधिकारी माननीय अजय पवार साहेब यांना प्रत्यक्ष भेटून सदरचं निवेदन दिलेलं आहे. मी या निवेदनाद्वारे मागणी करतोय की रा राजर्षी शाहू महाराज यांनी दीनदलितासाठी प्रचंड असं काम केलं आहे. त्याचबरोबर घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रत्यक्ष भेटून या देशाचा दलितांचा आणि बहुजनांचा नेता माणगाव या ठिकाणी परिषद घेऊन केलं. बहुजनांचे कैवारी आहेत, त्याचबरोबर मुलं शिकली पाहिजेत याकरता शाहू महाराजांनी पालकांना एक रुपये दंड करून सर्व मुलं शाळेत पाठवण्याचं काम केलं आणि शिक्षणाची दारं खुले केली. या निमित्तानं मी केंद्र सरकार, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना विनंती करतोय की राजर्षी शाहू महाराज यांना लवकरात लवकर भारतरत्न किताब देऊन गौरवण्यात यावं अशा पद्धतीची आम्ही मागणी करतो.